बातमी आहे निलंगा लातूरमधून. एक असा परिसर जिथं स्वच्छता शिक्षण समितीच्या आत आणि बाहेर दोन्ही ठिकाणी स्पष्टपणे दिसून येईल. त्यात परिसराच्या चारी बाजूनी वृक्षारोपण करून महाविद्यालयाचा परिसर निसर्गमय हिरवळीच्या सानिध्यात बनवण्यासाठी आम्ही विद्यार्थी या शाळेचे म्हणत माजी विद्यार्थ्यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात येत आहे. एक झाड लावणं अर्थात एकाचा जीव वाचवणे, त्याचबरोबर निसर्गाच्या कुशीत वसलेले एक सुंदर व स्वच्छ परिसर बनवणे असते. निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालयात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये संघटनेच्या वतीने 28 बॉटल पाम वृक्षाची लागवड करण्यात आली. माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने आयोजित वृक्षारोपण उपक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कर्मवीर कदम सर, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र तरंगे सर, त्याचप्रमाणे सचिव कुमोद लोभे, उपाध्यक्ष प्राध्यापक दत्ता शाहीर सर, कोषाध्यक्ष प्राध्यापक शत्रुघ्न थोरमोटे, संघटक वैभव पाटील केळगावकर, सदस्य प्राध्यापक अरुण चव्हाण, सौ शैलाताई देशमुख, माजी संघटनेचे पदाधिकारी व महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृक्षारोपण उपक्रमासाठी उपप्राचार्य डॉक्टर भास्कर गायकवाड, डॉक्टर DS Chaudhari, माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक डॉक्टर सुभाष बेंजलवार, प्राध्यापक संदीप सूर्यवंशी, प्राध्यापक धनराज किवडे, ग्रंथपाल प्राध्यापक मीनाक्षीताई बोंडगे, क्रीडा संचालक डॉक्टर गोपाळ मोघे, राष्ट्रीय स्वयंसेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विठ्ठल सांडूर, प्राध्यापक शिवरुद्र बदनाळे, NCCचे केअरटेकर ऑफिसर डॉक्टर सचिन बसुदे व स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.